रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता हा सभेचा कार्यक्रम विद्यालयात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णाकाठ उद्योग समूहाचे नेते माननीय श्री जे के बापू जाधव साहेब हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक सहसचिव माननीय श्री बी एन पवार साहेब यावेळी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना शौचालय बांधकामाचा पाया खुदाई शिरढोण गावच्या सरपंच सौ शर्मिला शहाबुद्दीन टाकोडे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सद्गुरू गाडगे महाराज विद्यालय कराडचे प्राध्यापक डॉक्टर श्री आर बी भनबट्टे यांचं व्याख्यान झालं. त्यांनी विद्यार्थ्यांना, कर्मवीरांना व रयत शिक्षण संस्थेच्या प्रमुख घडामोडींबाबत माहिती दिली. विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. गावातील देणगीदार यांनी ठेवलेल्या रकमेतून रोख बक्षीस विद्यार्थ्यांना देण्यात आलं. श्री बाबूराव मुंगळे यांच्याकडून होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप करण्यात आलं. देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा कारखान्याच्या माजी चेअरमन सौ रजनीताई मगदूम यांच्याकडून विद्यालयास पाच संगणक संच देण्याचं जाहीर करण्यात आलं. यावेळी बोलताना कृष्णाकाठ उद्योग समूहाचे नेते माननीय श्री जे के बापू जाधव साहेब यांनी रयत शिक्षण संस्थेचे विविध शाखा पातळीच्या अडीअडचणी समजावून त्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. संस्थेचे सहसचिव माननीय श्री बी एन पवार साहेब यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याविषयी असलेली आव्हानं व त्यावर होणारी कार्यवाही याबाबत विद्यार्थी व शिक्षक व उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना स्कूल कमिटी सदस्य माननीय श्री अविनाश पाटील यांनी शाखेच्या अडीअडचणी याबाबत माहिती व शाखेच्या इतिहासाबाबत माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील सर यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचा परिचय विद्यालयाचे गणित विषयाचे उपशिक्षक श्री चौगुले व्हिडी सर यांनी केला. सूत्रसंचालन सौ गायकवाड आर्यू यांनी केलं. आभार सौ कुंभार एस यांनी मानले. यावेळी शिरढोणच्या सरपंच मान्य सौ शर्मिला टाकोडे, स्कूल कमिटी सदस्य मान्य श्री अविनाश पाटील, मान्य श्री सुनील बोरगावे, श्री प्रमोद सुतार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बाबासू सोडगे, माजी सरपंच श्री बाबासू हेरवाडे, सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र खोत, मान्य श्री अशोक मगदूम, श्री रणजित पुजारी, सौ लतीफा शेख, ग्रामपंचायत सदस्या सौ रेश्मा चौधरी, सौ तेजस्विनी पाटील, सौ अनिता मोरडे, सौ मालन कुंभार, पोलीस पाटील सौ अनुराधा जाधव मॅडम, प्राध्यापक मान्य चंद्रकांत मोरे सर, मान्य श्री पोपट पुजारी, मान्य श्री राजू कानडे, श्री गीतन यादव, डॉक्टर श्री कुमार पाटील, मान्य श्री पप्पू मुंगळे, श्री बाबासाहेब मालगावे, अमोल चौधरी, सुरेश कोळी, सुरेश बालिघाटे, पत्रकार संजय गायकवाड, उद्योगपती श्री अभि भोसले, श्री अनिल जाधव सर, पत्रकार श्री हैदर अली मुजावर, दर्गा समितीचे अध्यक्ष श्री मोहम्मद अली मुजावर, श्री मुसा मुजावर, माजी सरपंच असगर मुजावर, श्री नईम टाकवडे, आमिर खान शेख, पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर, माणिकराव भोसले, शाळा व्यवस्थापन समिती, सल्लागार समितीचे माजी विद्यार्थी संघ, विविध कमिट्यांचे सदस्य, पदाधिकारी, गावातील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी नियोजन व कार्यवाही केली.